आहे ना.
Welcome to everyone on Rathod M P S C Academy YouTube channel.
तिथं फोटो लाव.
तर चला आज आपण पाहूयात नऊ जानेवारी दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी. न्यायाधीश आलोक आराधे यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश म्हणून शिफारस करण्यात आलेली आहे. उच्च न्यायालयाचे न्यायाधीशांची नेमणूक ही राष्ट्रपतीद्वारे होत असते.
ते भरलेलं ना पावती भरलेली आहे. त्या दोनचे ऍडमिशन नाही झाले त्या डेटपर्यंत जुलै.
सर्वोच्च न्यायालयाच्या कोलेजियमने न्यायमूर्ती आलोक आराधे यांची मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शिफारस केली.
आणि एक त्याला पण पोस्ट.
न्यायमूर्ती आराधे यांची दोन हजार नऊ मध्ये मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश आणि दोन हजार अकरा मध्ये स्थायी न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली होती.
दोन
दोन हजार सोळा मध्ये त्यांची जम्मू काश्मीर उच्च न्यायालयामध्ये बदली झाली. दोन हजार अठरा मध्ये त्यांनी तीन महिने कार्यवाहक मुख्य न्यायाधीश जम्मू काश्मीर म्हणून कार्य केले. तर प्रश्न हायकोर्टच्या कलमावर येऊ शकतो, उच्च न्यायालयाच्या कलमावर. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करते, त्यांना बडतर्फ कोणाचे बडतर्फ करण्याचे कोणाला अधिकार आहेत, बडतर्फीची प्रक्रिया काय, हे सर्व यामध्ये विचारलं जाऊ शकते. ते सिंगल लाईन करंट अफेअर्स आहे. ॲथलेटिक्सचे नवे अध्यक्ष, भारतीय ॲथलेटिक्सचे नवे अध्यक्ष कोण आहेत तर बहादूर सिंग. हे काय आहेत तर माजी गोळाफेक पटू. भारतीय ॲथलेटिक्स महासंघ A F A F I Athletic Federation of इंडियाच्या आता अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? बहादूर सिंग. तर बहादूर सिंग हे एशियाई क्रीडा स्पर्धेतील सुवर्ण पदक विजेते आहेत. तर एशियन गेम्समध्ये त्यांना गोल्ड मेडल भेटले होते. त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहायची तर दोन हजार दोन सालच्या ब्रुसान एशियाई क्रीडा स्पर्धेत एकोणीस पॉईंट झिरो तीन मीटर गोळाफेक कामगिरीसह त्यांना सुवर्णपदक भेटले. दोन हजार आणि दोन हजार चार ऑलिम्पिकमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. वीस पॉईंट चाळीस मीटर ही त्यांची सर्वोत्तम कामगिरी ठरली आहे गोळाफेकमध्ये. कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले तर पद्मश्री. वाराणसी हे सार्वजनिक वाहतुकीसाठी रोपवे असणारे भारतातील पहिले शहर ठरले. सार्वजनिक वाहतुकीसाठी रोपवे सेवा छावणी रेल्वे स्टेशन ते चर्च स्क्वेअर दरम्यान असेल.
वाराणसीमधील सेवा छावणी रेल्वे स्टेशन ते चर्च स्क्वेअर या दरम्यान हे रोपवे सुविधा असणार आहे. बोलिव्हिया व मेक्सिको सिटी नंतर सार्वजनिक वाहतुकीसाठी रोपवे वापरणारा भारत हा जगातील तिसरा देश ठरला आहे. तर पहा, पहिला देश होता बोलिव्हिया, दुसरा देश होता मेक्सिको, तर रोपवेचा सार्वजनिक वाहतुकीसाठी वापर करणारा तिसरा देश आहे भारत. या प्रकल्पाचा एकूण खर्च चारशे कोटीपेक्षा जास्त आहे. किती किलोमीटर लांबीचा हा रोपवे असेल तर चार पॉईंट दोन किलोमीटर लांबीचा. या प्रकल्पाच्या खर्चाची केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्यामध्ये विभागणी करण्यात आली. केंद्राचा वाटा आहे ऐंशी टक्के तर राज्य सरकारांचा वाटा आहे वीस टक्के. परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकते की भारतातील सार्वजनिक वाहतुकीसाठी पहिला रोपवे कोणत्या शहरात उभारण्यात आला तर वाराणसी. Like, share, subscribe our YouTube channel. Join our official Telegram channel at the rate R A M P S C. Thank you.